हे काय लावली डाला झाली केलाच बापू. आमची व्हिडिओ शूटिंग चालूच आहे आता. डायरेक्ट व्हिडिओ शूटिंग कर. व्हिडिओ शूटिंग करायची काय करायचं आमची?
हा.
कुठं प्रमोट करणार आहे आम्हाला?
साई दर्शन महेंद्र जोंधळे यांचे. आजचा motovlog. चला निघालो आपण गाडी सर्व्हिसिंग करायला आधी. मालकाने मोबाईल कॅमेरा बघून यांचे रिॲक्शन एकदम भारी. गाडी आधी सर्व्हिसिंग करून घेऊ, मग कुठं जायचं तिकडं बघू, ठरवू आपण. सध्याला तर काही प्लॅन नाही कुठं जायचा, पण आता ब्लॉग बनवायला आपण चालू केलो तर त्यासाठी आधी गाडी ठीक झाली पाहिजे, म्हणून सर्व्हिसिंग करून घ्यावे आज. आवाज मारते थोडी गाडी जास्त. व्ह्यू कसं यायला माहिती नाही, कारण दिसत नाही माझं मला. जास्त लांबून यायला, फिरून यायला. व्हिडिओ पण चालू आहे की पण काही माहिती नाही एक्झॅक्ट. चला महेंद्र भाऊ लागा कामाला.
हे काय लावली डाला झाली
<laughs> motovlog
केलाच बापू. आमची व्हिडिओ शूटिंग चालूच आहे आता. डायरेक्ट व्हिडिओ शूटिंग कर. काम करायचं ना गाडीचं
काम करून लवकर कर, काल पाठवून दिलास तसंच.
करतो करणार असं काही बी नाही. मध्ये व्हिडिओ शूटिंग करायची काय करायचं आमचं?
हा.
कुठं प्रमोट करणार आहे आम्हाला? कुठं लॉन्च करणार आहेस?
यूट्यूबवर व्हायरल फेमस तुझं गॅरेज. साई दर्शन महेंद्र जोंधळे यांचे.
हे आपल्या गाडीची सर्व्हिसिंग सुरू झालेली आहे. पूर्ण काढल्यानंतर कशी दिसायली एकदम भारी. काय गेलंय भाऊ याचं?
Air filter,
air filter गेलंय म्हणे. हे भाऊ टाकणार आहे हे नवीन दुसरा. आणि भाऊ सांगा थोडंसं आमच्या गाडीचं.
brake liner, oil, oil काढतोय आता.
हम्म. हम्म. ऑइल काय?
हे ऑइल फिल्टर आहे, खराब झालेलं आहे, नवीन.
ऑइल फिल्टर ओके, टाकून द्या.
सर्व्हिसिंग झाली, बघू गाडी कशी पळते, आवाज वगैरे बंद झाला का. ब्रेक लायनरचा आणि चेनचा आवाज जास्तच येत होता, त्याच्यामुळे आज सर्व्हिसिंग वगैरे करून घेतलो आपण. गाडी तर मस्त आता एकदम भारीच चालू चालली गाडी. आता सध्याला तर एकदम मस्त आणि म्हणल्यासारखं तुफान पळायली, कारण ते चेनचा आवाज येत होता म्हणून चालवा पण वाटत नव्हतं, लक्ष दुसरीकडे जात होतं सारखं सारखं. मस्त गाडी पण आता पिकअप पण द्यायली छान. आणि गाडी चांगली झाली म्हणजे काय असं पळवायचं म्हणून नाही, तसं मी गाडी जास्त स्पीडमध्ये नेत पण नाही, पन्नास साठ ठीक आहे स्पीड. जास्त जोरात चालवलं तर नुकसान आपल्यालाच आहे ना, त्याच्यामुळे होईल तेवढं गाडी स्लो चालवायची आधीच. गाडी सर्व्हिसिंग करून दुकानातून बाहेर काढलं कीच आपण व्लॉग चालू केला होता व्हिडिओ, पण ते माहिती नाही एकदम बंद चालू होतं ते आणि ते समजत बी नाही, दिसणं चाललं आहे ना की कसं व्हायलं काय नाही ते, म्हणजे कधी आवाज यायला कधी येणं चालला. तर हळूहळू माईकचा पण प्रॉब्लेम आला आणि हेल्मेटचा पण येत होता, म्हणजे हालत होतं सारखं. तर आज जुगाड म्हणून ते दस्ती असते मोठी ना, ती बांधली आधी डोक्याला, नंतरला हेल्मेट वर घालून तर तर आज थोडं स्टेबल आहे, म्हणजे हेल्मेट हालत नाही आणि ठीक वाटायला, ते कम्फर्टेबल वाटत नव्हतं मागे, एक हातानं हेल्मेट पकडावं लागत होतं, एक हातानं bike हँडल, आणि ते कम्फर्टेबल वाटत नव्हतं, म्हणजे भीती वाटत होती सारखं, त्याच्यामुळे ते बोलणं वगैरे होत नव्हतं व्यवस्थित हळू, त्याच्यामुळं. आणि माईक पण जास्तच म्हणजे बंद चालू होतं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पण शूट केल्यानंतरला मग आवाज रेकॉर्ड करावा लागतो आहे नंतरला. व्हिडिओ वगैरे कसं व्हायले तर काय नाही, कमेंटमध्ये सांगत चला आणि काही सजेशन असतील पण तेही सांगत जा, म्हणजे हळूहळू सुधारणा करता येईल मला पण, कारण पहिल्यांदाच करवायला मी पण असे motovlog व्हिडिओ. तुमच्या सहकार्याची गरज तर लागेलच, त्याच्यामुळे सांगत चला की काही चुका होत असतील, काही रिपिटेशन होत असेल जास्त. तसं पण आज काय आपण कुठं गेलो नाहीत म्हणजे ब्लॉगसाठीच म्हणून, तर गाडी सर्व्हिसिंग केली, त्याच्यानंतर एक ride मारून बघावं म्हणलं की म्हणजे गाडी कशी ठीक झाली की नाही. गाडी तर आता मस्त झाली, तर आता आपण प्लॅन करू की एक चांगला ठिकाणी कुठं जायसाठी, म्हणजे काही कंटेंट पण तुम्हाला पण आवडेल ते ना.
घरी. चला, आलो आपण आता, जाऊ घरी.
आलो आपण फिरून.
कसा वाटला हा पण व्हिडिओ सांगा तुम्ही कमेंटमध्ये, सजेशन्स पण सांगा काही. तर अशा पद्धतीनं आपला आजचा ब्लॉग व्हिडिओ संपला. नेक्स्ट टाईम करू छान. बाय.